Monsoon देशाच्या सगळ्या भागात जवळपास पोहोचला आहे, बहुतांश भागात पोहोचला आहे, काही भाग monsoon व्यापायचा राहिला आहे. पण मागच्या महिन्यात पावसाचं वितरण काही आपल्याकडे व्यवस्थित झालेलं नव्हतं. राज्यात बऱ्याचशा भागात शेतकऱ्यांनी पेरण्या उरकल्या, पेरण्या उरकल्यानंतर पावसानं खंड दिला, ऊन वाढलं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची थोडीशी चिंता वाढलेली होती. पण आता जुलै महिन्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं जाहीर केला आहे. हा अंदाज हवामानशास्त्र विभागाचा आहे, ॲग्रोवनचा नाही आहे. तर जुलै महिन्यात नेमका पाऊस कसा राहणार आहे तेच मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. महाराष्ट्रात कसा राहणार आहे, कुठल्या भागात पावसाची शक्यता अधिक आहे ते पण सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी धनंजय सानप, तुम्ही पाहताय Agrowon. तर जून महिन्यात पावसाचं असमान वितरण राहिलेलं होतं, तर या वितरणानंतर जुलैमध्ये शेतकऱ्यांसाठी आशादायी चित्र राहण्याची शक्यता आहे. जुलै महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाचे संकेत आहेत, म्हणजे काय तर देशात 106% अधिक पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवलेला आहे. जुलै महिन्यात महाराष्ट्रात चांगल्या पावसाचे संकेत असले तरी कमाल आणि किमान तापमान देखील सरासरीपेक्षा अधिक राहणार आहे. म्हणजे जे काही तापमान आहे, दिवसाचं जे तापमान आहे, रात्रीचं जे तापमान आहे ते सरासरीपेक्षा अधिक राहणार आहे. त्याच्यामुळे उष्णतेचा चटका एक जाणवू शकतो या काळात, म्हणजे जुलै महिन्यात. जुलै महिन्यातील पावसाचा अंदाज सोमवारी म्हणजे 1 तारखेला म्हणजे 1 जुलै रोजी जुलै महिन्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी जाहीर केलेला आहे. डॉक्टर महापात्रा यावेळेस काय म्हणाले तर जून महिन्यात देशात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडलाय. जून महिन्यात देशात सरासरी 165.3 मिलीमीटर पाऊस पडत असतो, पण यंदाची जूनच्या अखेरची सरासरी काढली तर ती किती आहे तर 147.2 मिलीमीटर, म्हणजेच किती पाऊस झाला आहे जून महिन्यात तर 89% पाऊस झालेला आहे. म्हणजे जून महिन्यात पाऊस किती पडत असतो तर सरासरी पाऊस 165.3 मिलीमीटर इतका पडत असतो, पण यंदा मात्र त्यात पाऊस सरासरीच्या तुलनेत कमी झालेला आहे. आता पुढे जाऊयात, पुढे पाहूयात की जुलै महिन्यात देशाच्या बहुतांश भागात कसा पाऊस राहील, तर सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. आता याच्यात भाग कुठला कुठला आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ईशान्य भारत आहे, जो वरचा भारताचा भाग आहे, ईशान्य भारत आहे, वायव्य आहे, पूर्व भारताचा काही भाग आहे आणि दक्षिण द्वीपकल्पाच्या आग्नेय भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता अधिक असल्याचं हवामान विभागानं सांगितलं आहे. आता 1971 ते 2020 या कालावधीतील नोंदीनुसार जुलै महिन्यात देशात किती पाऊस पडत असतो तर 280.4 मिलीमीटर पाऊस पडत असतो. आता जुलै महिन्यात महाराष्ट्रासह मध्य भारत, पूर्वोत्तर राज्य, पूर्व भारत आणि पश्चिम किनारपट्टीलगत कमाल तापमान सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. तर उत्तरेकडील राज्यांचा काही भाग वगळला तर म्हणजे जे उत्तरेकडच्या भागातली राज्य आहेत त्यांचा काही भाग वगळला तर देशभरात किमान तापमान देखील सरासरीच्या वरच राहणार आहे. आता प्रशांत महासागराच्या विषुववृत्तीय भागात सध्या सर्वसाधारण म्हणजे न्यूट्रल स्थिती आहे. monsoon च्या हंगामाच्या मध्यावर ला निना स्थिती निर्माण होण्याचे संकेत आहेत. आता गेल्या वर्षभरापासून आपण एल निनोची चर्चा ऐकत होतो.
जुलैमध्ये लानिना सक्रिय होईल असं बोललं सुद्धा जात होतं. तर आता भारतीय हवामानशास्त्र विभागानं त्याबाबत असे संकेत दिले आहेत की लानिनाची स्थिती निर्माण होण्याचे संकेत आहेत जुलै महिन्यात. monsoon च्या अखेरच्या टप्प्यात ते अधिक तीव्र होत जाणार आहेत. म्हणजे लानिना स्थिती तयार झाली की ती अधिक तीव्र होत जाणार आहे. त्यानंतर हिंदी महासागरात सर्वसाधारण इंडियन ओशन डायपोल म्हणजे IOD ज्याला म्हणतो आपण ती स्थिती आहे आणि उर्वरित monsoon हंगामात ही स्थिती कायम राहण्याची संकेत आहेत. जुलै महिन्यात यंदा राज्याच्या बहुतांश भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. आता राज्यात कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे, तर आता तुम्हाला हे तर माहिती आहे की जून महिन्यात पावसानं सरासरी गाठली असली तरी पावसाचं वितरण असमान असल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणजे काही भागात पाऊस पडलाय, काही भागात पाऊस पडलेला नाही आहे. पण जुलै महिन्यातील सर्वदूर पावसाचा अंदाज शेतकऱ्यांना दिलासा देणारा ठरणार आहे. मग जुलै महिन्यात कुठं कुठं पाऊस पडणार आहे, तर खानदेश, मराठवाड्याच्या उत्तर भागात सरासरी इतका, तर उर्वरित महाराष्ट्रात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं आपल्या जुलैच्या अंदाजात वर्तवलेली आहे. तर जुलै महिन्यात नेमका पाऊस कसा पडणार आहे याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं आज वर्तवलाय. तोच अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी आलो होतो. तुम्हाला या अंदाजाबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुमच्या काही शंका कुशंका असतील तर त्याही कमेंट, तुमचे प्रश्न असतील तर त्याही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आम्ही आमच्या एक्सपर्ट करून त्याची उत्तरं घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.